हा कांद्याची टिकवण क्षमता कशी वाटते तुम्हाला?
चांगली वाटते, चांगली वाटते.
चांगली. पत्ती कशी वाटते कांद्याची?
तीन पत्ती आहे त्याला, म्हणजे पत्तीची अडचणच नाही, कलरची अडचण नाही.
बर बर
टिकवण क्षमता सुद्धा जास्त वाटते आम्हाला.
जास्त वाटते.
हम्म.
इतरच्या तुलनेत तुम्ही कांदा करत असाल तर या वर्षी तुम्ही कांदा प्रसिद्ध केलाय, तर याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही अजून?
हा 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 टिकवण क्षमता जास्त, उत्पन्नाला चांगला आणि बाजारात सुद्धा याला भाव दहा रुपये का होईना जादा भेटायला पाहिजे.
बर, कलर कसा वाटतोय? बर, ज्यादा. नमस्कार, मी किशोर परदेशी, कलश सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, जालना, अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी. तर आज आपण सुलतानपूर या गावामध्ये आलेलो आहोत. तर आज आपण आपला कांदा प्रसिद्धी या कांद्याबद्दल जी माहिती आहे, जे स्टोरेजचा कांदा आहे आपला, जो साठवणीचा कांदा आहे, साठवण केलेला कांद्याबद्दल जी माहिती आहे ते आपण आपल्या लाडक्या शेतकऱ्याकडनं जाणून घेऊयात. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव पंडित गुलाबराव देशमुख, मुक्काम सुलतानपूर, तालुका नेवासा,
तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
ओके, आपला मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस ऐंशी सोळा एकोणपन्नास.
तर दादा मला एक विचारायचं आहे की हा कांदा कोणता होता?
प्रसिद्धी.
प्रसिद्धी. याची लागवड करत असताना तुम्ही म्हणजे कोणत्या महिन्यात लागवड केली होती?
जानेवारी.
जानेवारी लागवड केली होती, एक तारखेला.
हा, एक तारखेला. हं.
साधारणतः किती क्षेत्र होतं?
अडीच एकर.
अडीच एकर होतं.
हा.
बियाणं किती लावलं होतं तुम्ही?
अं, सहा किलो.
सहा किलो बियाणं लावलं होतं.
हा, रोप लागवड करून.
रोप लागवड करून लावली होती का डायरेक्ट केलं? रोप लागवड करून लावली होती. तर आज तुम्ही हा कांदा चाळीमध्ये टाकलाय. साधारणतः चाळीमध्ये टाकून या कांद्याला किती दिवस झाले आज?
सहा महिने झाले.
सहा महिने झाले.
हं.
तर दादांचा चाळीमध्ये कांदा टाकलेला सहा महिने झालेले आहेत, या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चाळीमध्ये टाकल्यानंतर या कांद्याबद्दल तुम्ही काय सांगा?
तर इतर कांद्यापेक्षा आम्हाला टिकवण क्षमता याची चांगली वाटली.
बर,
दरवर्षी आम्ही वेगळ्या वेगळ्या व्हरायटी करतो, पण यंदा आम्ही प्रसिद्धी केली ती तर दरवर्षीपेक्षा टिकवण क्षमता याची चांगली वाटते.
अजून काय सांगाल तुम्ही? पत्ती कशी वाटते, कलर कसा वाटतोय? जे की बा तुम्ही सुरुवातीला म्हणजे कांदा काढता वेळेस कलर आणि जो आता तुम्ही चाळीमध्ये सहा महिन्यानंतर कलर पाहताय त्या कलर मध्ये काय बदल वाटतो का?
कलर बी भारी आहे. ज्यावेळेस कांदा काढला ना त्यापेक्षा बी आज कलर त्या चकचकीत वाटतो.
चकचकीत वाटतोय कलर.
हा, पत्ती तीन चार पत्ती निघते याला.
पत्ती तीन चार पत्ती निघते.
हा,
तर आता बाजारामध्ये ने म्हणजे ने गेल्यानंतर आता काय वाटतंय बाजाराबद्दल काय सांगाल तुम्ही?
बाजारबद्दल इतर कांद्यापेक्षा तरी आम्हाला वाटतं याला शंभर टक्के भाव जादा मिळायला पाहिजे.
बर बर काय कांदा विकलाय तुम्ही आता चाळीमधला?
नाही.
नाही अजून.
कुणी वडीतच लहान माणूस गेला तरी वडीत.
अरे हो, घेऊन ये बरं का तुम्ही.
नाही.